मित्रांनो, ज्योतिषशास्त्रात अशा काही चिन्हांबद्दल, अशा काही संकेतांबद्दल सांगण्यात आलंय ज्यामुळे येणारा काळ आपल्यासाठी कसा असेल त्याचं भाकीत वर्तवता येतं. म्हणजे ही चिन्ह, हे संकेत आपल्याला सांगतात की येणारा काळ चांगला आहे की नाही. तसं तर आता एरवी सामान्य वाटणाऱ्या या घटना संकट काळात मात्र दिलासादायक ठरू शकतात. चला तर मग याच विषयावर ज्योतिषशास्त्र काय सांगतं, कोणते आहेत ते चिन्ह, कोणते आहेत ते संकेत, ते चिन्ह तुम्हाला दिसले तर त्याचा अर्थ तुम्ही काय घ्यायचा, या सगळ्यावर बोलूया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, lokmatbhakti चॅनलचे नियमित व्हिडिओ बघणारे ऐंशी टक्के लोक असे आहेत ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, तेव्हा सबस्क्राईबचं ते लाल बटन नक्की दाबा. आता वळूया त्या संकेतांकडे, त्या चिन्हांकडे ज्यामुळे आपल्याला भविष्याचे संकेत मिळू शकतात असं ज्योतिषशास्त्र सांगतं. त्यातलं पहिलं चिन्ह म्हणजे तळहाताला खाज येणं. तळहाताला खाज येणं हा आर्थिक प्रगतीचा संकेत मानला जातो. असं मानलं जातं की पुरुषांच्या जर उजव्या तळहाताला आणि स्त्रीच्या डाव्या तळहाताला वारंवार खाज येत असेल तर हे शुभ चिन्ह आहे. याचा अर्थ तुम्हाला पैसे मिळणार आहेत, तसंच तुमची आर्थिक अडचण संपुष्टात येणार आहे. दुसरा संकेत म्हणजे जर तुम्ही स्वप्नात एखादी पूजा सुरू असल्याचं पाहिलं किंवा मंत्र ऐकलेत किंवा स्वप्नात एखादी पांढरी गाय पाहिलीत, अर्थात कामधेनूचं दर्शन तुम्हाला स्वप्नात झालं तर याला सुद्धा शुभ स्वप्न म्हटलं जातं. याचा अर्थ तुम्ही ज्या कामासाठी प्रयत्न करत आहात त्यात तुम्हाला यश मिळू शकतं आणि लवकरच तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल होण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला तुमच्या घरात मुंग्या खालून वर जाताना दिसल्या तर तुमच्यासाठी शुभ लक्षण असू शकतं. याचा संबंध प्रगतीशी जोडलेला दिसतो. अशा परिस्थितीत त्यांना हकलवून देण्याऐवजी त्यांना पीठ खायला द्या, कालांतराने त्या निघून जातात. हिंदू धर्मात शंख मुख्यतः पूजेदरम्यान वापरला जातो. जर तुम्ही सकाळी झोपेतून उठल्या उठल्या शंखध्वनी तुमच्या कानावर पडला, म्हणजे एखाद्या दिवशी तुम्ही झोपेतून उठलात आणि उठल्या उठल्या तुम्हाला कुठून तरी शंखाचा आवाज ऐकू आला तर हे खूपच चांगलं लक्षण मानलं जातं. याचा अर्थ तुमच्या आयुष्यात येणारी आव्हानं लवकरच संपुष्टात येणार आहे आणि सगळं काही मंगल होणार आहे. आता तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडणार आहे, काहीतरी चांगलं घडणार आहे हे सांगणारी अजून काही लक्षणं आहे. त्यापैकी एक लक्षण म्हणजे जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर आपोआप जाग येत असेल. ब्रह्ममुहूर्त म्हणजेच पहाटेची वेळ, सूर्योदयापूर्वीची वेळ. या पहाटेच्या वेळामध्ये आपोआप जाग येणं अतिशय भाग्याचं मानलं जातं.
तसं तर पहाटेच्या वेळेला उलट सामान्यांना साखर झोप लागते असं म्हणतात. साखर झोपेची ती वेळ असते, त्या वेळात उठणं खूप त्रासदायक असतं. पण या वेळात तुम्हाला आपोआप जाग येत असेल तर हे सुद्धा एक चांगलं लक्षण मानायला हवं. तुमच्या आयुष्यात नक्कीच काहीतरी सकारात्मक बदल घडणार आहे. तुम्हालाही पहाटेच्या वेळेला आपोआप जाग येत असेल तर तुम्ही उठून स्नान करून काही चांगलं वाचन करू शकता, व्यायाम करू शकता, फिरायला जाऊ शकता. तुम्हाला आपोआप जाग येत असेल तर तुम्ही त्याचा सदुपयोग मात्र करून घेतला पाहिजे. मग मंडळी, तुमच्यापैकी किती जणांना पहाटे ब्रह्ममुहूर्ताच्या वेळात आपोआप जाग येते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आता वळूया पुढच्या काही लक्षणांकडे. शुभ लक्षणांपैकी एक चांगलं लक्षण म्हणजे तुम्ही देवाची उपासना करत असताना तुमच्या डोळ्यात आपोआप पाणी येणं. तुम्ही जप करताय, आरती म्हणताय किंवा तुम्ही कुलदेवतेची एखादी पूजा करताय, कुठल्याही प्रकारे साधना करता आहात आणि तुमच्या डोळ्यामध्ये आपोआप पाणी यायला लागलं किंवा तुम्हाला गहिवरून आलं तर हे एक चांगलं लक्षण मानलं जातं. तुम्ही तुमच्या भक्ती साधनेमध्ये प्रगती करत आहात असाच याचा अर्थ आहे. पण या गोष्टीची इतर कुणाशीही जास्त चर्चा न करता आपली साधना वाढवण्यावर भर द्यावा. साधना मार्गात ही घडणारी एक सामान्य घटना आहे. आपल्या भक्तीमध्ये येणारा प्रामाणिकपणा आपल्याला ईश्वराजवळ घेऊन जात असतो आणि त्याचंच हे एक लक्षण आहे. असं तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या बाबतीत घडत असेल की तुम्ही आरती करता आहात किंवा कुठेतरी भजनाच्या कार्यक्रमाला गेला आहात, भजनामध्ये इतके रंगून गेला आहात, इतके तल्लीन झाला आहात की तुम्हाला गहिवरून आलं, तुमच्या डोळ्यात अश्रू आले. हा अनुभव नक्कीच खास असतो. आणि याचं कारण म्हणजे जगामध्ये भौतिक गोष्टी हव्यात म्हणून रडणाऱ्या लोकांची संख्या कमी नाही, पण ईश्वराजवळ उभं राहिल्यानंतर डोळ्यात अश्रू येणं हे भाग्याचं लक्षण आहे. अनेक संत महात्म्यांनी ईश्वराच्या द्वारी जाऊन अश्रू ढाळल्याच्या कथा, त्यांना गहिवरून आल्याच्या कथा आपण ऐकल्याच असतील. म्हणूनच देवाजवळ जर डोळ्यात अश्रू आले तर हा चांगला संकेत समजावा आणि आपली साधना वाढवावी, आपला भक्तीमधला प्रामाणिकपणा वाढवावा. तर मंडळी, आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडण्याआधी जी काही खास लक्षणं आपल्याला दिसतात त्या लक्षणांबद्दल, त्या चिन्हांबद्दल, त्या संकेतांबद्दल आजच्या व्हिडिओत आपण चर्चा केली. यापैकी तुम्हाला अनुभव आलेल्या कोणत्या घटना आहेत, तुम्हाला अनुभव आलेले संकेत कोणते आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.